नमस्कार. अभिजात मराठीच्या आठव्या भागामध्ये मी तुमचं स्वागत करतो. लागोपाठ तिसरा भाग असा आहे की जो आपण एकाच श्लोकाबद्दल किंवा एकाच विषयाच्या श्लोकाबद्दल बोलतो आहे. आपण सहाव्या भागामध्ये आणि सातव्या भागामध्ये मंगलाष्टकांच्या वेळी जे श्लोक म्हटले जातात, ज्या कविता म्हटल्या जातात, त्याच्यामधल्या लक्ष्मी कौस्तुभ पारिजातक सुरा धन्वंतरी चंद्रमा ही जी कविता आहे त्याच्याबद्दल पहिल्या भागाला बघितलं की समुद्र मंथन केल्यानंतर काय काय रत्न मिळाली याची यादी त्याच्यामध्ये. दुसऱ्या म्हणजे त्याच्या पुढच्या भागामध्ये म्हणजे सातव्या भागात आपण काय पाहिलं की ही चौदा रत्न त्याचा ताबा कोणी घेतला, तर ह्या ही झालं आता. तर ह्या भागामध्ये आपण वेगळ्या याचा विचार कवींनी कसा केलेला आहे त्याबद्दल पाहणार आहोत. थोर संस्कृत पंडित किंवा संस्कृत कवी भर्तृहरी यांनी तीन कविता संग्रह लिहिलेले आहेत. त्याच्यामधला नीतिशतक हा खूप प्रसिद्ध संग्रह आहे. त्याच्यातल्याच एका कवितेबद्दल आत्ता मी सांगणार आहे. म्हणजे ह्या विषयाकडे भर्तृहरींनी कुठल्या नजरेने बघितलं, त्यांना चौदा रत्न, समुद्रमंथन याच्यापेक्षा वेगळ्या पद्धतीने त्यांनी याच्याकडे बघितलेलं आहे. आणि क आपल्या ह्या एकूण अभिजात मराठीमध्ये भर्तृहरींचे आणि जे वामन पंडितांनी भाषांतरित केलेले आहेत अशा अनेक श्लोकांबद्दल आपण ह्याही आधी बोललेलो आहोत, पुन्हाही पुढेही बोलणार आहोत. तर आपण आता ह्या कवितेबद्दल पाहूयात. तर त्या कवितेमध्ये किंवा त्या श्लोकामध्ये असं म्हटलेलं आहे, अमूल्य रत्नी सुरतेन धाले, हाला हला देखुनीही न भ्याले, सुधे विणे यास्तव जे समर्थ, न निश्चितार्थ विण ते कृतार्थ. म्हणजे वा वामन पंडितांनी किंवा भर्तृहरींनी असं सांगितलेलं आहे की अमूल्य रत्नी सुरतेन धाले, हे देवांबद्दल आहे. खरं देव आणि राक्षस दोघांच्याही बाबतीत एकच होतं आहे की त्यांना खूप रत्न मिळाली. आपण ती आधीची यादी बघितली, लक्ष्मी मिळाली, कौस्तुभ मिळाला, पारिजातकासारखा अतिशय सुरेख वृक्ष मिळाला, पण बाबा बस आता मला हे मिळालं, संपत्ती मिळाली, मला रत्न मिळाली, मला दारू मिळाली म्हणून ते थांबले नाहीत. किंवा एकदम असं त्यांच्यासमोर उकळतं जहा जहाल विष आलं त्याला ते भ्यायले पण नाहीत. हाला हाला देखुनीही न भ्याले. सुधे विणे म्हणजे जोपर्यंत अमृत मिळत नाही, सुधे विणे यास्तव जे समर्थ न निश्चितार्थ विण ते कृतार्थ. जे त्यांनी करायला घेतलं होतं त्याचा शेवट अमृत ताब्यात आलं, हाच त्याचा शेवट झाला. नाही तर असं म्हणलं असतं की नाही बास झाला ना, लक्ष्मी मिळाली मला, इंद्र म्हणला असता मला ऐरावत मिळाला, मला रंभा मेनका मिळाल्या, राक्षस म्हणाले असते आम्हाला दारू मिळाली, बास झालं. पण त्यांनी असं केलं नाही. म्हणजे याच्यातनं भर्तृहरींना आपल्याला सांगायचं आहे की जो हेतू बाळगून तुम्ही काम सुरू करता ते पूर्णपणे तुमच्याकडे येईपर्यंत, तुमच्या पदरात पडा पदरात पडेपर्यंत तुम्ही ते काम थांबवू नका. किंवा आध्यात्मिक पातळीवर सुद्धा असं काही सांगतात लोकं की तुम्ही जर एखाद्या साधनेला सुरुवात केली तर तुम्हाला वेगवेगळी प्रलोभनं तिथे दाखवली जातात. मग काहीतरी तुम्हाला एखादी शक्ती प्राप्त होते किंवा एखादी अशी रंभा मेनका उर्वशीसारखी सुंदरी प्राप्त होते. तर तुम्हाला त्याच्या पलीकडे जायचं आहे आणि त्याच्याकडे दुर्लक्ष करा असं अध्यात्मातले गुरु लोक सांगतात. तर तसंच इथे यांनी सांगितलेलं आहे की ह्या सगळ्या गोष्टींच्याकडे दुर्लक्ष करून तुमचं जे मुख्य उद्देश आहे सुधा म्हणजे अमृत, त्याच्यावर लक्ष द्या आणि ते तुमच्या पदरात पडेपर्यंत अजिबात तुम्ही थांबू नका. तर असा हा भाग होता. हा कसा वाटला ते सांगा आणि क लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो पण करा. तोपर्यंत नमस्कार.